आज आपण आलो आहोत करकंब येथे अ, बागेची पाहणी करण्यासाठी आलो होतो. अ, इथं आल्यानंतर आपल्याला जो काही अ, बागेंचा मण्याचं जे काही वजन किंवा गर भरण्याच्या काही समस्या जाणवतात, त्याच्यासाठी आपण Plant Pro Science या कंपनीचं Blackpot वापरल्यानंतर अ, तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकताय, अ, गड्यामध्ये अ, जी काही सुधारणा झालेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय अ, गडाचं वजन वाढलेलं आहे चांगल्या प्रकारे. साईज आल्यानंतर अ, मण्याची काही क्वालिटी सुधारलेली आहे, मण्याची साईज आणि मण्याचा जो काही टचपणा आहे तो चांगल्या प्रकारे अ, वाढलेला दिसतोय तुम्हाला. Blackpot हा जो काही प्रोडक्ट आहे तो प्रोडक्ट स्पेन टेक्नॉलॉजीद्वारे बनवलेला आहे. अ, ह्याचं तुम्हाला वापरताना अ, नव्वद दिवसाच्या पुढे अ, द्राक्षाच्या बागेला एकरी अडीच किलो वापरायचा आहे आपल्याला. अ, हे जे काय Blackpot आहे तुमचं मण्याचं वजन वाढवायचं काम करणारच आहे, तरी तुमच्या प्लॉटमध्ये जो काही पडून राहिलेला जो काही फॉस्फरस आहे तो फॉस्फरस तुम्हाला अपटेक करून देण्याचं काम करते. त्यामुळे अ, शेतकऱ्याला जो काही अतिरिक्त खर्च, अ, खतांचा जो खर्च आहे तो खर्च कमी होण्यासाठी मदत मिळते. त्याचबरोबर अ, तुमचा पडून राहिलेला अ, जो काही खत आहे तुमचे ते अपटेक झाल्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मदत होणार आहे ह्या प्रॉ-, त्या-, त्यामुळे अ, ही प्रोडक्ट तुम्ही एकदा वापरून बघायला काही हरकत नाही आहे. अ, मित्रांनो, अशीच आपल्याला शेतीविषयक, अ, काही माहिती ब-, वगैरे लागणार असेल तर तुम्ही ही माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकताय आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.